नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आज सोलापूर बाजार समितीमध्ये रिअल कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो. तर मित्रांनो, बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आवक आहे सत्तेचाळीस हजार एकशे ब्याण्णव क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात सोलापूर बाजार समितीमध्ये बघायला मिळत आहे. तर सोलापूर बाजार समितीमध्ये कमीत कमी दर दोनशे रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच मित्रांनो सरासरी भाव मिळाला आहे इथे तेराशे रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर टॉप क्वालिटीचा कांदा सोलापूर बाजार समितीमध्ये अडीच हजार रुपये क्विंटल विकलेला आहे. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव. येत्या काही काळात मित्रांनो पुढील एक ते दोन महिन्यात अजून कांदा दरात वाढ होण्याची शक्यता आहे. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.